बाळा, तुझ्या आयुष्यात आजपर्यंत जे कोणी लोक आले ज्यांनी तुझ्याकडून तुझे सर्व काही हिरावून घेतले, तुझा मौल्यवान क्षण, तुझ्या सर्व मौल्यवान आठवणी, तुझा आनंद त्या लोकांनी तुझ्याकडून हिरावून घेतला. तुझी शांती, तुझा सन्मान, जे काही तू आजपर्यंत कष्टाने, प्रेमाने, एवढ्या जिव्हाळ्याने जे काही कमावलेले होते, जे काही साठवलेले होते, ते सर्व काही तुझ्याकडून त्या लोकांनी हिरावून घेतले. तुला पूर्णपणे रिकामे करण्याचा त्या लोकांनी प्रयत्न केला. हे सर्व करण्यामागे त्या लोकांचा एकच उद्देश होता की तुम्ही नेहमी दुःखीच राहावे, रडतच राहावे, तुम्ही नेहमी भटकतच राहावे, तुम्हाला कधीही सुखाने मानाने जगता येऊ नये यासाठीच त्या लोकांनी खूप सारे षडयंत्र रचून तुमच्याच माणसांची साथ घेऊन तुमची बदनामी केली, तुमची चारही बाजूनी कोंडी केली. तुमच्या जीवनात त्या लोकांनी मरण यातना तुम्हाला त्यांनी दिल्या आणि जे काही तुमच्यासोबत हे लोक करत होते त्यावेळेस त्यांना असे वाटत होते की त्यांना कोणीच पाहत नाही, आमचे कोणीच काहीच वाकडे करू शकत नाही. त्यांना त्यांच्या पदाचा, त्यांच्या पैशांचा खूप घमंड, खूप गर्व त्यांना झालेला आहे. पण हे सर्व वाईट कृत्य करताना, तुम्हाला त्रास देताना ते लोक कर्माचा फेरा पूर्णपणे विसरूनच गेले. त्यांना कोणीही पाहत नाही असा जो त्यांचा भ्रम होता तो त्यांचा भ्रम आता या ब्रह्मांडाच्या शक्ती मोडून काढत आहेत. वरवरून जरी ते आनंदी असल्याचा, सुखी असल्याचा देखावा जरी करत असले तरी आतून ते पूर्णपणे तुटलेले आहेत. त्यांना या ब्रह्मांडाच्या शक्ती त्यांच्या कर्माची शिक्षा ही देतच आहेत. बाळा, ज्यांनी तुझ्यासारख्या पवित्र, शांत, साध्या आत्म्याला त्रास देण्याचा जो एवढा मोठा अपराध केलेला आहे, तुला हरवण्यासाठी, तुला दुःखात रडतच ठेवण्यासाठी जे प्रयत्न त्यांनी आजपर्यंत केलेले आहेत त्यांची भरपाई या ब्रह्मांडाच्या शक्ती त्यांच्याकडून करतच आहेत. आणि जे काही तुमच्याकडून त्या लोकांनी हिरावून घेऊन तुम्हाला रिकामे केलेले होते ते सर्व तुला आता मानाने परत मिळणार आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस.
बाळा, तुझ्या डोळ्यातील पडणारे ते प्रत्येक अश्रूच्या थेंबांना आम्ही पाहिलेले आहे. तुझ्या मनात जी तळमळ, जी वेदना होत होती, जी घुसमट होत होती, ती तुझ्या या आईने पाहिलेली आहे. जे तुम्ही आजपर्यंत एवढ्या प्रेमाने जोपासलेले होते त्या सर्वांपासून तुम्हाला बेघर करताना ज्या यातना तुम्हाला सोसाव्या लागल्या त्यांची झळ ही आम्हालाही पोहोचलेली आहे, कारण आम्ही तुझी आई आहोत. मुलांना वेदना होताच, त्या वेदना त्यांच्या आईलाही होत असतात, कारण मुलांची आणि आईची नाळ ही जोडली गेलेली असते. बाळा, या जगात कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते. तुझा चांगुलपणा, तुझी श्रद्धा, तुझा विश्वास, तुझे चांगले कर्म हीच तुझी शिदोरी आहे. आणि तुझ्या या चांगल्या शिदोरीमुळेच तुझे रक्षण या ब्रह्मांडाच्या शक्ती करत आहेत. आणि जे काही तुझ्याकडून हिरावून घेतले गेलेले आहे ते कोठेही निघून गेलेले नाही, ते कोठेही हरवलेले नाही. फक्त थोड्या वेळासाठी ते लपवले गेलेले आहे आणि ते योग्य वेळी योग्य प्रकारे तुला ते परतही मिळणार आहे. ज्यांनी तुझ्यावर अन्याय केला, ज्यांनी तुला खचवण्याचा प्रयत्न केला, त्यांचा अहंकार त्यांच्या विनाशाचे कारण ठरणार आहे. आणि जे तुझे आहे त्याची परतफेड ही मानाने सन्मानाने तुला परत मिळणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवरचा विश्वास तू कधीच कमी होऊ देऊ नकोस. तुझे श्रम, तुझा संयम, तुझी प्रार्थना, तुझा विश्वास हा कधीच वाया जाणार नाही. तू काळजी करू नकोस. जे काही तुझ्याकडून हिरावून घेतले ते तुला दुप्पट होऊन मानाने परत मिळणार, यावर पूर्ण विश्वास ठेव आणि तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. सर्व काही तुझ्यासोबत खूप चांगलेच होणार. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, जे काही तुमच्याकडून हिरावून घेतले गेलेले आहे ते दुपटीने तुम्हाला परत मिळणार आहे. तुला नेहमी कमी लेखण्याचा सर्वांनी प्रयत्न केला. तुझ्यावर आजपर्यंत सर्वजण फक्त हसले, तुझ्या भोळेपणाचा फायदा उठवला, पण आम्ही तुला खूप मोठे बनवणार आहोत. तुझी ओळख, तुझे नशीब, तुझे भाग्य हे कोणीही चोरू शकणार नाही. ज्या गोष्टींसाठी तुम्ही आजपर्यंत खूप रडला, तुम्ही खूप तडफडला, जे कायमचे गमावलेले आहे असे जे तुम्हाला वाटत होते ते तुझ्या ओंजळीत आता परत येणार आहे. पण असेच नाही तर ते मान सन्मानासकट ते तुला सर्व परत मिळणार आहे, यावर पूर्ण विश्वास ठेव. बाळा, आम्ही तुला कधीच रिकामे ठेवलेले नाही. कधीच तुला कोणताही त्रास आम्ही होऊ दिलेला नाही. कोणतीही अडचण तुला आम्ही भासू दिलेली नाही. तुझे रक्षण, तुझी साथ आम्ही नेहमीच देत आलेलो आहोत आणि याची जाणीव तुलाही आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचे गमावलेले परत देताना आम्ही तुला इतके देणार आहोत की तुझ्या हृदयात फक्त कृतज्ञतेचे अश्रू असतील, तुझे आनंदाश्रू असतील. बाळा, एक दिवस असा नक्कीच येणार की ज्यांनी तुला दुखावले त्यांना पाहून तुझ्या मनामध्ये सुडाची भावना येणार नाही, तर त्यांची तुला दया वाटेल. कारण ज्यांनी तुला कमी करण्याचा, तुला पूर्णपणे मिटवण्याचा प्रयत्न केला, तुला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या या कृतीतूनच तुम्ही आमच्याशी जोडले गेला. तुम्ही आमच्या कृपेने खूप मोठे झालात, याचा तुम्हाला खूप अभिमान, खूप आनंद होणार आहे. तुमचे मन धन्य धन्य होऊन जाणार आहे आणि हा दिवस तुमच्या आयुष्यात नक्कीच उजाडणार. बाळा, तुझ्या आयुष्याचे गणित आम्ही स्वतः लिहित आहोत. माणसांनी घेतलेले हे संपत असते, पण आमच्या कृपेने जे तुम्हाला मिळत असते ते कायमस्वरूपी असते. म्हणूनच तुझा हरवलेला आनंद, तुझे हरवलेले सामर्थ्य आणि तुझा सन्मान परत तुला मिळणार आहे.
बाळा, तू आमचा हात धरलेला आहेस, त्यामुळे काळजी करू नकोस. ज्यांनी तुला रडवले, ज्यांनी तुला हरवले, त्यांना तू उंचावर एक दिवस नक्कीच दिसणार आणि तेव्हा त्यांना जो पश्चाताप होणार आहे तो त्यांना मरण यातना देणार आहे. त्यामुळे बाळा, तुझ्या या प्रवासात तू फक्त संयम ठेव. तुझे प्रत्येक हरवलेले क्षण आता तुझ्या भविष्यातील विजयाला ते सजवत आहेत. तू पूर्ण विश्वास ठेव. तू फक्त आमच्या नामाचा जप तू नित्य नियमाने करत राहा. अखेर विजय तुझाच होणार आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.